विचारा, लग्न झालं, लग्न माझ्या ताईचं लग्न झालंय, नांदायला आली, नांदायला सकाळी उठावं लागलं पहाटे पाच वाजता उठावं लागलं का नाही, सडा टाकण्याकरता, झाड लोट करण्याकरता. आई बापाकड होती माझी ताई, तेव्हा सवय नव्हती सकाळी उठायची. दहा दहा वाजेपर्यंत जरी झोपली तर कधी बाप तक्रार करत नव्हता, कधी आई बोलत नव्हती. का? माझं लेकरू दुसऱ्याच्या घरी जाणार आहे नांदायला, माय बोलत होती माय. एका दिवशी सासू फार बोलली, सासऱ्यांनी शिव्या दिल्या, डोळ्यात पाणी आलं. पण या बसलेल्या मायमाऊलीनं कधीच गाऱ्हाणं केलं नाही, सांगितलं बापाला सांगितलं नाही का? माझ्या बापाला बीपीचा त्रास आहे, माझ्या बापाला शुगर आहे, माझ्या बापाला जर मी सांगितलं तर बापाच्या डोळ्यात पाणी आलं, ढसढसा बाप रडेल. का? दोनदा अटॅकचा झटका येऊन गेला माझ्या बापाला, बापाच्या डोळ्यात पाणी आलं, हंबरडं फोडून बाप रडेल गाड्या. आज विचारा, दोन्ही मुलाला विचारा, आज त्यांच्या डोळ्यात पाणी येईल, ती रडतील त्या बापाच्या आठवणीने. अनिकेत दादा आजही त्यांच्या फोटोकडे पाहिल्या डोळ्यात पाणी येतं दादा. काय चेहऱ्यावरती तेज आहे पहा. आज त्यांच्या आठवणी तुम्हाला रडवल्याशिवाय राहणार नाही माय. वारकरी बुक्का आहे, वारकरी टोपी आहे, आज फोटोकडे पाहिलं तरी ऊर भरून येतो गड्या. देवा पांडुरंगा काय चुकलंय, आमच्या बाबाला घेऊन गेलास पांडुरंगा. आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं तरी चाललं असतं पांडुरंगा, पण आमच्या बापाला न्यायला नव्हतं पाहिजे रे पांडुरंगा. डोळ्यात पाणी. एवढा मोठा कार्यक्रम या दुपारे परिवाराने आयोजित केलाय. हवप वैकुंठवासी बबन रामा दुपारे म्हणजे आपले बाबा निघून गेलेत. दादा, ज्याला हात नाही त्याला विचारो हाताचं दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारो पायाचं दुःख काय, आणि ज्याला डोळे नाही त्याला विचारो डोळ्याचं दुःख काय. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीच्या आड गेलेला बाप पुन्हा दिसणार नाही राजा. म्हणजे जिवंत म्हणे त्या बापाची सेवा करा. मी रोज सांगतोय, मी चार राज्यामध्ये फिरतोय कीर्तन करत करत. बाप आकाशाच्या उंचीचा असतो, माझा असा प्रवास असतो. मी दररोज सांगतोय, अशोक महाराज, संदीप महाराज, युट्यूबला माझा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, दारुड्याची बायको संसार कसा करते. पाहिला असेल बरेच मंडळींना, मी तुम्हाला लिंक पाठवली होती, पाहिलं असेल.
सिक्स मिलियनच्या पुढे माझा तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. मी रोज सांगतो, हात जोडून पोट तिडकीनं सांगतोय, असा आमचा रोजचा प्रवास असतो. काही काही मुलं ड्रिंक करून गाड्या चालवतात. माझी विनंती आहे, ड्रिंक करून गाडी चालवू नका. अरे जरा पाठीमागं फिरून पहा, म्हातारा बाप घरी बसलाय, म्हातारी माय घरी बसली, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको घरी वाट पाहते. छोट छोटे लेकर आहेत, सोन्यासारखी बहीण सोन्यासारखा भाऊ घरी वाट पाहतो. म्हणून ड्रिंक करून दारू पिऊन गाडी चालवू नका. आज महाराष्ट्राचा सर्वे केला, मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला, तुमच्या भागात तिकडा सर्वे केला, पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळ्या महाराष्ट्रात जर सर्वे केला तर मोठी शोकांतिका आपल्या महाराष्ट्राच्या आज तरुणाई व्यसनाच्याकडे गेले, दारू पितात. दहावी अकरावीचे मुलं दारू पितात दादा. म्हणून वैष्णव किर्तनकार या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्याला जाहीर आवाहन करतो, ड्रिंक करून गाडी चालवू नका, व्यसन करू नका. आज हात जोडून पोटतिडकीनं विनंती करतो, तुम्ही गाडी चालवा. अहो गाडी चालवणं काही सोपं आहे का हो? दादा? ड्रायव्हर बनणं हे फार अवघड आहे बरं का. ड्रायव्हर बनण्याकरता किती कष्ट घ्यावं लागतात, ते सोपं नाही. ड्रायव्हर कोणी होत नाही, त्याला लय घासावं लागत ड्रायव्हर होण्याकरता. दुसऱ्याच्या ट्रकवर बसू बसू पाचशे पाचशे हजार किलोमीटर गाडीत बसून किन्नर सारखं बसावं लागतं गाडी शिकवण्याकरता. सोपं आहे? अरे ऊन असून द्या, वारा असून द्या, पाऊस असून द्या, कशाची पर्वा न करता हातामध्ये स्टेअरिंग घ्यावं लागती आणि रात्र झाल्यानंतर डोळ्यात तेल घालून गाडी चालावं लागते. एवढं सोपं नाही, पोटाला पोटभर भेटत नाही खायला. ड्रायव्हर होणं काय एवढं सोपं नाही दादा, फार कष्ट करावे लागतात, फार काबाड कष्ट करून हातामध्ये स्टीअरिंग धरावी लागती. का? घरातले लहान लहान लेकरं बाळ आहेत, घरात पत्नी आहे, घरात मायबाप आहे, डोळ्याच्या समोर येतात. रात्रीचे दोन वाजले, जर झोपीचा डुकला आला तर माझं काही बरं वाईट झाल्यावर माझ्या पाठीमागच्या परिवाराने कोणाकडे पाहावं, पण डोळ्यामध्ये तेल घालून गाडी चालावं लागती. म्हणून एकदा ड्रायव्हर करता जोरदार टाळी वाजवा. फक्त माझी विनंती, ड्रिंक करून गाडी चालू नका, एवढीच तळमळीनं माझी विनंती. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. आणि दारू पिवण्या शरीराचं म्हातारे होतं महाराज, अशोक महाराज, संदीप महाराज.
बऱ्याच लोकांचे लिव्हर खराब झाले दारू पिऊ पिऊ. म्हणून माझी तळमळीनं मी रक्त आटलेपर्यंत तळमळीनं सांगतो, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरि नाम का पीला पे कर दे, तेरी जिंदगी सुधर जाएगी. दारू सोडा आणि संसार जोडा. दारू ही वाईट आहे. दारू पिण्याच्या आधी लहान लहान लेकराकडे पहा, बियर पिण्याच्या आधी, ड्रिंक करण्याच्या आधी हे छोटे छोटे लेकर यांच्याकडे पाहावं. लहान लहान लेकर, मुलीचं लग्न करायचं, मुलाचं शिक्षण करायचं, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको तुमच्या आशेवर आली. एक वाक्य बोलतो, तुम्ही सगळे हुशार मंडळी आहात साहेब. दारू प्यायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे, तळमळीने सांगतो. बरेच मंडळी दारू पिऊन बायकोला मारतात मारतात. अहो यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. स्त्री एक लक्ष्मीचं रूप आहे. इथं बसलेली माय माऊली यांच्या डोळ्यात पाणी रडतील ढसढसा सगळे. विचारा, लग्न झालं, लग्न माझ्या ताईचं लग्न झालंय, नांदायला आली, नांदायला सकाळी उठावं लागलं पहाटे पाच वाजता उठावं लागलं की नाही, सडा टाकण्याकरता, झाड लोट करण्याकरता. आई बापाकड होती माझी ताई तेव्हा सवय नव्हती सकाळी उठायची. दहा दहा वाजेपर्यंत जरी झोपली तर कधी बाप तक्रार करत नव्हता, कधी आई बोलत नव्हती. का माझं लेकरू दुसऱ्याच्या घरी जाणार आहे नांदायला, माय बोलत होती, माय फार प्रेम करते माय. एका दिवशी सासू फार बोलली, सासऱ्यांनी शिव्या दिल्या, डोळ्यात पाणी आलं. पण या बसलेल्या माय माऊलीनं कधीच गाऱ्हाणं केलं नाही. सांगितलं बापाला, सांगितलं नाही का माझ्या बापाला बीपीचा त्रास आहे, माझ्या बापाला शुगर आहे, माझ्या बापाला जर मी सांगितलं तर बापाच्या डोळ्यात पाणी आलं, ढसढसा बाप रडेल. का दोनदा अटॅकचा झटका येऊन गेला माझ्या बापाला. बापाच्या डोळ्यात पाणी आणि हंबरडा फोडून बाप रडेल गाड्या. बाप फार मोठा असतो. आज या दुपारी परिवाराला विचारा बापाची काय ताकद असते गड्या. आज संजय दादाला विचारा, संतोष दादाला विचारा, आज कैलासवासी बबन रामा दुपारे बाबा गेले निघून. बाप किती मोठा आहे. जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाची किंमत कळत नाही गड्या. ढगाआड गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल मंडळी, पण एकदा मातीच्या आड गेलेला बाप आणि मातीच्या आड गेलेली आई पुन्हा दिसणार नाही, नाही दिसत नाही. आज विचारा, दोन्ही मुलाला विचारा, आज त्यांच्या डोळ्यात पाणी येईल, ती रडतील त्या बापाच्या आठवणीने. आज माझ्या ताईच्या डोळ्यात पाणी येईल, माझी आई रडेल. का महाराज जिल्हा परिषदला होते, बांधकाम खात्यामध्ये उभा आयुष्य सायकलवर चालले, वाडा या ठिकाणी सायकलवरती जायचे. सकाळी उठल्यानंतर सुद्धा दोन दोन तीन तीन भाकरी खायचे, तब्येत चांगली होते, वारकरी जीवन जगायचे. अतिशय त्यांच्या फोटोकडे पाहिलं तर अनिकेत दादा आजही त्यांच्या फोटोकडे पाहिलं डोळ्यात पाणी येतं दादा. काय चेहऱ्यावरती तेज आहे पहा. आज त्यांच्या आठवणी तुम्हाला रडवल्याशिवाय राहणार नाही माय. वारकरी बोक्का आहे, वारकरी टोपी आहे. आज फोटोकडे पाहिलं तरी ऊर भरून येतो गड्या. देवा पांडुरंगा काय चुकलंय, आमच्या बाबाला घेऊन गेलास पांडुरंगा. आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं तरी चाललं असतं पांडुरंगा, पण आमच्या बापाला न्यायला नव्हतं पाहिजे रे पांडुरंगा. डोळ्यात पाणी येईल, ढसढस रडाल. लहानपणापासून बापाने सांभाळलं, फार गरिबी होती, पै पै पैसा जमा केला बाप, एक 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 रुपया जमा करून बापाने विश्व निर्माण केलं. पण आज पाहता पाहता सगळं काही पांडुरंगाने दिलं, पण तो बाप आमच्यावर हिरावून घेतला माय. अरे ज्यांचा बाप या जगात नाही त्यांना विचारा, आजही त्यांच्या डोळ्यात पाणी रडतील सगळे. आज दुपारी परिवार हंबरडा फोडून रडेल का? आज आमचा आधार पांडुरंगा घेऊन घेतला. बाप घरात असेल, बाबा घरात असेल तर घर स्वर्गासारखं वाटतंय, स्वर्गासारखं. आज घरामध्ये गेलं तर घरात जाऊ वाटत नाही का? बाबा घरात नाही. आज बाबाच्या कपड्याकडे पाहिलं तरी बाबाच्या आठवणी रडवतात. आज आईकडे पाहिलं तर डोळ्यात पाणी येतं. आज भावाकडे पाहिलं तर डोळ्यात पाणी येतं, पोटामध्ये तुटल्या जातं. आज बापाने तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, काही नव्हतं, गरिबी होते. दिवाळीचा सण आला, बापाने वाड्याला बाप घेऊन गेला, भारीतला ड्रेस मुलाच्या अंगात घातला दिवाळीच्या सणाच्या दिवशी बाबाने. बायकोला भारीतली साडी घेतली, नातवाला नातीला कपडे घेतले, पण स्वतः बाबाने कपाटातला ड्रेस काढला आणि जुना इस्त्री करून घातला. पण परिवाराची आनंदात सुखात दिवाळी साजरी करणारा आकाशाच्या उंचीचा देव माणूस तुमचा माझा बाप असतो, लक्षात ठेवा. बाप गेला ना, बाप गेला की आयुष्य शून्य होत असत. बाप गेला, जीवनातला आधार निघून गेला. मंडळी, आई लय मोठी आणि बाप लय मोठा आहे. इथं बसलेली माय बघा, सत्तर ऐंशी वर्ष वय झालंय, पांढरे केस झालेत, सुरकोत्या वळल्या, गालाच्या काचड्या झाल्या. पण आई तुमची मुलगी तुम्हाला भेटायला आली, तीस पस्तीस चाळीस वर्षाची मुलगी आजी तुम्हाला भेटायला आली, तुम्ही कधी पिशवी रिकामी दिली नाही त्या माईची? दिली माय? नाही दिली. ए बाई हा लोणचं आहे, लोणचं घेऊन जाय, देते का नाही माय? ए बाई पापड आहे, पापड घेऊन जाय. डाळ आहे बाई, डाळ घेऊन जाय. ए बाई या कुरडायात घेऊन जाय. बाई कांदे बटाटे द्यायची वस्तू नाही, पण माय देते, देते का नाही? माय देते का नाही? मुलीच्या पिशवीमध्ये टाकते. पण महिला मंडळी, माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आजी तर बसलेल्या बऱ्याच अशा माय माऊली दिवाळीच्या सणाला नाही गेल्यात का? माहेरातली माय मरून गेली, माहेरातला बाप मरून गेला, माहेरातली आई गेली, सुखाचा समुद्र तुमच्या जीवनातनं कोरडा झाला. माहेरातला बाप गेला, दिवाळीच्या सणाचा मुराळी तुमच्या जीवनातनं निघून गेला. मंडळी लक्षात ठेवा. आज आम्ही असं फिरतो महाराज, रात्रंदिवस फिरतो, गाड्या अशा अंगावर येत्या, टचकन डोळ्यात पाणी येतं आमच्या. पण आम्ही फक्त आशेवर जगतो पांडुरंगाच्या. तो पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आमच्या मागे उभा आहे आणि आमच्या पुढे उभा आहे. बारा बारा एक एक दोन दोन वाजता रात्रभर प्रवास करावा लागतो. आता तुमचं कीर्तन झाल्यावर उद्या सकाळी नऊ ते अकरा मला कीर्तन शिरूरला आहे, परत संध्याकाळी माळशिरसला आहे. रोज आठशे नऊशे किलोमीटरचा प्रवास करतो. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलीमध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलामध्ये असतो. एक पाच मिनिटं घेतो आणि थांबतोय. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो का? मुलगा शेवटच्या क्षणापर्यंत खांद्याला खांदा देऊन राहणार आहे दिनेश माऊली, बर का बाबा अशोक महाराज. पण माझी ताई दुसऱ्याच्या घरी नांदायला जाणार आहे. सासू कसा असेल, सासरा कसा असेल, दीर कसे असेल, भाऊजाई कसे असेल, काही माहित नसतं. म्हणून ढसढसा बाप रडतो, बाप रडतो आयुष्यामध्ये तीन वेळा. एका बापाच्या संबंधाने मी या ठिकाणी उभा आहे म्हणून बोलून जातो. एकदा मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी बाप ढसढसा रडतो. दुसऱ्यांदा बाप रडतो मुलीच्या लग्नाच्या दिवशी, आणि तिसऱ्यांदा बाप रडतो पोटचा मुलगा वेगळं राहायची भाषा करतो त्या दिवशी बाप ढसढसा रडतो. बाप लय मोठे गड्या. मुलीचं लग्न जमलं, पाहुणे मंडळी आले, मुलीला पसंत केलं, मुलाकडच्याला मुलगी पसंत आले. त्या दिवशी एक भाकर खाणारा बाप ताई अर्धी भाकर बाप खातून झोपी जातो. मुलगी जवळ येते, पप्पा रोज एक भाकर खात असत पप्पा, आज अर्धीच भाकर खाल्ली पप्पा. बापाच्या डोळ्यात पाणी येतं आणि बाप डोळे पुसतो. मुलगी म्हणते, पप्पा माझं लग्न जमलं म्हणून रडताय का पप्पा? बापाला सगळं आठवतो, कधी वाडावून आलो, कधी थकून शेतातून आलो, ड्युटीहून आलो, तर मुलगीना पाण्याचा ग्लास तोंडाच्या समोर केला, चहा दिला, वेळेच्या वेळी भाकरी वाढली, जेवण वाढलं. पण आज माझ्या ताईचं लग्न जमलं आणि माझी मुलगी दुसऱ्याच्या घरी चालली. उशी तोंडावर घेतो आणि ढसढसा बाप आंबडा भरून रडतो. दुसऱ्यांदा बाप रडतो मुलीच्या लग्नाच्या दिवशी.
तुम्ही आम्ही मुली करता रडतो, यात नवल नवे माऊली. जनकपुरीचा जनक राजा सीते करता ढसढसा रडला. कण्वासारखा ऋषी शकुंतला करता रडला. या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज सखूबाई करता रडले. अजून एक वाक्य बोलू का? तुम्ही सगळे जाणकार आहात. अनिकेत दादा, बाप मुली करता किती रडत असतो, सगळ्या मुलीच्या डोळ्यात पाणी रडाल. दक्ष प्रजापतीना मुलीचा फार सांभाळ केला, पण सतीने पार्वतीने स्वतःच्या मनाने लग्न केलं भगवान शंकरासोबत. बापाला राग आला, मुलगी नवरीच्या वेशेमध्ये होते सती, आणि बापाने दरवाजा लावून घातला, कार्टे तोंड दाखवू नकोस, स्वतःच्या मनाने लग्न केलं, जा चालते हो. बाप घराच्या आत रडतो आणि मुलगी दारामध्ये डसडस रडते. म्हणून मुलींनो बापाला जीव लावा, बाप फार प्रेम करत असतो. तुमचा जन्म झाला मुलींनो, त्यावेळेस त्या बापाने गावभर जिलेबी वाटली, फार आनंद झाला त्या बापाला. मुलगी झाली, मुलगी झाली, माझी लक्ष्मी जन्माला आली, माझी मुलगी जन्माला आली, आनंद वाटला त्या बापाला. एका दिवशी बापाने बाजारातनं बूट आणला आणि मुलीच्या पायामध्ये घातला, आणि तो वाजत होता बूट, आणि वाजणारा बूट बापाने पाहिला आणि बापाच्या एका डोळ्यात पाणी आणि एका डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा त्या बापाच्या. बाप फार मुलीवरती प्रेम करत असतो. माझ्या खिशामध्ये पेन आहे, हा दहा रुपयाचा पेन आहे. मी उद्या बँकेमध्ये जर गेलो आणि मला कोणी पेन मागितला तर मी दोनदा विचार करतो, हा माणूस परत देईल का नाही. मित्राने गाडीची चाबी मागितली, संदीप महाराज, अशोक महाराज, मी दोनदा विचार केला, पण इथं बसलेला बाप स्वतःच काळीज काढून दुसऱ्याच्या हातामध्ये देणारा, कन्यादान करणारा आकाशाच्या उंचीचा देव माणूस तुमचा माझा बाप. म्हणून मुली, एवढ्या मुली आल्यात ना मुलींनो, बापाने लय लाडात सांभाळ गड्या. मी भाऊ या नात्याने सांगतो, मी तळमळीनं सांगतो, एखादी मुलगी ज्या वेळेस शाळेमध्ये जाते आणि एखाद्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते, त्यावेळेस तो बसलेला बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो. अरे लायकी नसणाऱ्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते, लायकी नसणाऱ्या जातीच्या मुलात प्रेमात मुलगी पडते, त्यावेळेस तो बाप अरे पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा ससा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घातला जात असतो. ढसढसा बाप रडतो, पोलीस स्टेशनला जातो, मिशिंगचे कंप्लेंट देतो, साहेब माझी मुलगी पळून गेली. पोलीस लोक कानाला नाही केलं असं बोलतात, अक्कल नाही का, मुलीकडे लक्ष ठेवता आलं नाही का, कळत नाही का? त्या बापाला वाटतं फाशी घेऊन मरून जावं, सुसाईड करावी. ढसढसा बापाच्या डोळ्यातल्या पाण्याने पोलीस स्टेशनची खुर्ची ओली होती. म्हणून मुलींनो, मी हात जोडून पोट तिडकीनं सांगतो, मुलींनो शाळेमध्ये जाताला तर जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजाला जाताला जा, नाही तर जाऊ नका. नोकरी जॉब बिझनेस करताला करा, नाही तर करू नका. पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. अरे आज बऱ्याच मुली शहराच्या ठिकाणी राहतात राहतात बरेच मुलं शहराच्या ठिकाणी राहतात, आई वडिलांना सोडून राहतात. बापाने पैसे मागितले तर त्यांच्या बापाने त्यांना पैसे दिले नाही, पण बापाला वाटतं अरे माझं लेकरू शहरात राहते, मुलगी माझी शहरात राहती, फोन पेला दोन हजार, फोन पेला पाच हजार बाप एका सेकंदात देतो. देतो का नाही? इथं बसलेले असे बाप आहेत, त्यांना वाटतं जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलीला मिळावं, जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळावं. म्हणून पुणे मुंबईला शहरात मुलं जॉब करतात कंपनीमध्ये. आज आमच्या मराठवाड्याचा सर्वे केला तर महाराज फार गरीब मंडळी हो सगळी, फार काबाड कष्ट करणार आहे. पलीकडचा भाग जर पाहिला ना जास्त फार पिकत नाही महाराज. आज ते मुंबईला पुण्याला येतात नोकरी करण्याकरता दादा, काही पगार नसतो, दहा पंधरा हजार वीस हजार पगार असतो. शहरामध्ये येतात नोकरीच्या निमित्ताने. आणि की दादा मुलं आल्याच्या नंतर सांगतो, एखाद्या खोलीमध्ये राहतात, एखाद्या खोलीमध्ये पाच सहा हजार रुपये भाडं असतं दादा, चार पाच सहा सहा मिळून राहतात. कधी कधी कामावून आल्यावर ड्युटीहून सेकंड शिफ्ट करून आल्यानंतर पोटात अन्नाचं कण नसतं, टचकन डोळ्यात पाणी येतं आणि खेड्यातल्या माईचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो, खेड्यातल्या बापाचा चेहरा डोळ्यासमोर येतो. माझ्या आईने मला रात्रीच्या बारा वाजता जरी म्हणलं तर जेवणाचं ताट वाढलंय. माझ्या आईने फार काबाड कष्ट करून मला मोठं केलं. माझ्या बापाने माझी फी भरण्याकरता दुसऱ्याच्या बांधावर जाऊन काबाड कष्ट केले. ढस ढस आई बापाच्या आठवणी रडत असतात. पण एवढा समाज या ठिकाणी बसलाय. आज या दुपारी परिवाराच्या निमित्ताने एकच सांगतोय, आईच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि आपल्या हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये कधी करू नका. बाप लय मोठा आहे दादा. छावा चित्रपट रिलीज झाला, पाहिला ना तुम्ही तेजस महाराज? त्या छावा चित्रपटामध्ये अशोक महाराज, संदीप महाराज, नरहरी महाराज वीस पंचवीस मिनिटं शेवटचे एवढे जबरदस्त दाखवलेत. बऱ्याच मंडळींना पाहिला असेल तो चित्रपट. अक्षरशः अंगाला आता माझ्या काटाला बघा, जखमेवरती मीठ चोळावं शंभूराजाच्या, किती त्रास केला. साखळदंडाने संभाजी महाराजाला बांधला, मोठ्या वळलेला आहे, लालबुंद चेहरा केला, नजर होती ताट, बाणेदारपणा, रुबाबदारपणा. औरंगजेब आला, चल बोल संभाजी, आंखें नोच लूंगा, गर्दन काट लूंगा, जबान खींच लूंगा, चल बोल संभाजी, कहा रखा है खजीना, कोण कोण फितुरते, चल बोल संभाजी. डोळ्यात पाणी आलं, साखळदंडाने संभाजी महाराजाला बांधलं, डोळ्यात ना आसू धर्मवीर संभाजी राजाचे आले. संभाजी महाराज का रडताय माहितीये का? शत्रूने कैद केलं म्हणून संभाजी महाराज रडत नाही. मला साखळदंडाने बांधले म्हणून तेजस महाराज धर्मवीर संभाजी महाराज रडत नाही. आजच्या प्रसंगाला माझा बाप छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असते तर त्यांनी लाख अडचणीचा सामना करून या संकटातून मला सोडवलं असतं. बाप गेला, जीवनातला आधार निघून गेला. मंडळी, बाप लय मोठा आहे, एका बापाच्या संबंधाने या ठिकाणी उभा आहे, एवढा समाज या ठिकाणी उभा आहे. दादा हो, मी तळमळीने सांगतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून, दोन ने तीन कोटीचा बंगला बांधा, बांधा, तीन कोटीचा बंगला बांधा, पण त्या बंगल्याच्या समोर म्हातारी माई बसलेली असून द्या आणि म्हातारा बाप बसलेला असून द्या, लय शोभा असते गड्या त्या बंगल्याला, लय शोभा असते, लय शोभा असते. बाप लय मोठा आहे, बाप गेल्यावर बापाची किंमत कळते. दुपारी परिवाराला विचारा, दादा तुम्ही भरपूर पैसा कमवताल, भरपूर घर घेताल, गाड्या घेताल, बंगले घेताल, सगळे घेताल, पण गेलेला बाप पुन्हा येणार नाही. त्या बापाच्या आठवणीत तुम्हाला बापाच्या फोटोकडे पाहिलं की ढस ढसा रडवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. मग जिवंतपणे बापाची सेवा करा. सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला दादा. त्या मीडियावाल्याने सचिन तेंडुलकर प्रश्न विचारा, बोले सचिनजी एवढा मोठा पुरस्कार मिळालाय, या आनंदाच्या क्षणाला काय आठवतं? माईक आता हातात घेतला तेजस महाराज सचिन तेंडुलकरनी, पत्रकार समोर होते, न्यूजवाले, सांगितलं एवढा मोठा भारतरत्न पुरस्कार मिळालाय, पण मिळालेला पुरस्कार पाहण्याकरता माझा बाप रमेश तेंडुलकर असताना मला जगातील सगळ्यात मोठा आनंद झाला असता. म्हणून बापाचं पात्र असतं गड्या, म्हणून बाप लय मोठा आहे, बापाची सेवा करा, आईची सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा, गोमातेची सेवा करा. आणि आज कैलासवासी हरिभक्तपरायण बबन रामा दुपारे बाबांनी एवढा मोठा कार्यक्रम पाहिल्यानंतर ते तुम्हाला आशीर्वाद देतील आणि निश्चित त्या आशीर्वादामध्ये तुम्ही सुखाने समाधानाने हा परिवार दुपारी परिवार जगल्याशिवाय राहणार नाही. पांडुरंगाकडे हात जोडून प्रार्थना करतो की पांडुरंगा, की या दुपारे परिवाराला एवढं मोठं दुःख झालंय बाबाच्या जाण्याने, या दुःखातून यांना सावरण्याकरता तू शक्ती दे, एवढी सदविच्छा व्यक्त करतो आणि वाणीला पूर्ण विराम.